लातूरच्या गांधी मैदान येथे पार्किंग दुर्घटना, स्लॅब कोसळताच चालकासह चारचाकी थेट पडली खड्ड्यात. लातूर शहर महानगरपालिकेच्या गांधी मैदान परिसरातील पार्किंग ठिकाणी आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दोन वाजण्याच्या दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडला. पार्किंग क्षेत्रातील स्लॅब अकस्मात खो कोसळल्याने तेथे उभे असलेली चारचाकी गाडी चालकासह थेट खड्ड्यात कोसळली. या अपघातामुळे वाहनाचे मोठे नुकसान झाले असून चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. दुपारच्या सुमारास लातूरातील गांधी मैदानाच्या बाजूला असलेल्या पार्किंग जागेवर एक गाडी नेहमीप्रमाणे उभी केली होती. काही क्षणानंतर स्लॅबला भेगा पडताच तो अचानक खाली खचला व आणि वाहनासह चालक खाली कोसळला. प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ धाव घेऊन चालकाला बाहेर काढले. अपघातानंतर या ठिकाणी काही काळ लोकांची मोठी गर्दी झाली होती. नागरिकांनी महानगरपालिकेच्या पार्किंग व्यवस्थेतील निष्काळजीपणाचा तीव्र संताप व्यक्त केला आहे. तसेच या ठिकाणाची पार्किंग व्यवस्थेने नियमित तपासणी व दुरुस्ती न केल्याने हा प्रकार घडल्याची चर्चा शहरभर रंगली होती. महानगरपालिका अभियंते आणि पोलीस घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे. पार्किंगचे अवशेष हटवण्याचे आणि सुरक्षिततेसाठी या भागाला तात्पुरती बंदी घालण्याचे काम करण्यात आले आहे. स्थानिकांकडून महानगरपालिकेने शहरातील सर्व पार्किंग रचना तपासून आवश्यक दुरुस्ती तातडीने करावी अशी मागणी केली आहे.